मंडळी, सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मालिकेतील सर्वच पात्रांना सध्या लोकप्रियता मिळताना दिसते. या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट सध्या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. तर या मालिकेत तितिक्षा तावडे ही नेत्रा ही महत्त्वपूर्ण भूमिका साकारताना दिसते. काही महिन्यापूर्वीच तितिक्षाने अभिनेता सिद्धार्थ बोडके याच्याबरोबर लग्नगाठ बांधली. त्यानंतर आता लग्नानंतर ही जोडी पहिलाच गुढीपाडवा सेलिब्रेशन करणार आहे. तर लग्नानंतर काही दिवस तितिक्षाने मालिकेतनं ब्रेक घेतला होता. आता पुन्हा एकदा तितिक्षा सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून ब्रेक घेऊन गुढीपाडवा सेलिब्रेशन करण्यासाठी ती सासरी जाणार आहे. तितिक्षा तिच्या सासरी म्हणजेच नाशिकला जाणार आहे. तसंच यावेळी ती कुटुंबासोबत तिचा वेळ घालवणार आहे. त्यामुळे तिने मालिकेतून खास गुढीपाडव्यासाठी सुट्टी घेतली आहे. याविषयी बोलताना ती म्हणाली, गुढीपाडवा हा मराठी संस्कृतीचा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आणि अर्थात तो मी खूप उत्साहात साजरा करणार आहे. लग्नानंतरचा पहिला पाडवा आहे माझा. मी खास सुट्टी घेतली आहे. गुढीपाडवा साजरा करण्यासाठी मी सासरी जाणार आहे. माझं सासर नाशिकचं आहे. सिद्धार्थ आणि मी तिथे जाऊन आणि सुंदरशी गुढी उभारू. सासू सासऱ्यांसोबत वेळ घालवू, कारण ते नाशिकलाच असतात आणि आम्ही मुंबईमध्ये, असं तितिक्षा यावेळी म्हणाली. तर तितिक्षा तावडेची प्रमुख भूमिका असलेली सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.